ठीक आहे. करतो शोभाताई तडस माजी नगराध्यक्ष, शुभंग शुभांगीताई कुर्जेकर, निलिमाताई वाघमारे आणि डॉक्टर श्रद्धा चोरे या अतिथींना मी विनंती करतो की ज्या विजयी पैलवान आहे, ज्या प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेले पैलवानांना आपण पदक व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करावं. शोभाताई तडस माजी नगराध्यक्ष देवळी, शुभांगीताई कुर्जेकर, नीलिमाताई वाघमारे, डॉक्टर श्रद्धा चोरे. तन्वी मगदूम प्रथम क्रमांक, अश्लेषा बागडे सोलापूर जिल्हा द्वितीय क्रमांक, आर्या बानेकर पुणे शहर तृतीय क्रमांक आणि स्मिता पाटील कोल्हापूर शहर तृतीय क्रमांक. या चौघे पैलवानांनी विक्टरी स्टँडवर यायचं आहे. आपल्याला पदक व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. आदरणीय शोभाताई तडस,
संपलेल्या कुस्तीमध्ये आकांक्षा नलावडे ही कांस्य पदकाची मानकरी ठरली. अभिनंदन पहलवान आपले.
शुभांगी ताई कुर्जेकर, नीलिमाताई वाघमारे, डॉक्टर श्रद्धा चोरे यांच्या सु अर्चनाताई वानखडे ह्या सुद्धा बक्षीस समारंभाला उपस्थित राहणार. चला पैलवान चला. तन्वी मगदूम प्रथम क्रमांक, अश्लेषा बागडे, आर्या बानेकर, स्मिता पाटील. चला लवकर चला या. चला विजय विजय खेळाडू चला लवकर या स्टेजवर, आपल्याला बक्षीस समारंभ करून घ्यायचा आहे. पाहुणे वाट बघत आहे. चला तन्वी मगदूम कोल्हापूर जिल्हा, अश्लेषा बागडे सोलापूर जिल्हा, आर्या बानेकर पुणे शहर, स्मिता पाटील कोल्हापूर शहर. चला लवकर चला चला विक्टरी स्टँडवर जा ना. चला स्मिता पाटील कोल्हापूर शहर, स्मिता मगदूम, अश्लेषा बागडे, आर्या बानेकर, स्मिता पाटील. चला विजयी पैलवानांनी लवकर विक्टरी स्टँडवर उभं राहायचं आहे. प्रथम, द्वितीय आणि दोन तृतीय. शोभाताई तडस, शुभांगीताई कुर्जेकर, नीलमाताई वाघमारे आणि श्रद्धा चोरे यांच्या शुभ हस्ते मेडल व प्रमाणपत्र वितरित करण्यात येत आहे.
धन्यवाद शोभाताई तडस, धन्यवाद शुभांगीताई कुर्जेकर, नीलिमाताई वाघमारे, श्रद्धा चोरे मॅडम. आपल्या शुभ हस्ते विजय खेळाडूंना प्रमाणपत्र आणि पदके प्रदान करत आहे.
बासष्ट किलो दुसरी ब्रॉन्झ मेडलची लढत मॅट क्रमांक एक वर अस्मिता पाटील कोल्हापूर जिल्हा रेड काशूम, कल्याणी मोहारे नागपूर ब्ल्यू काशूम. चला पैलवान लवकर, चला लवकर. साहेब,
धन्यवाद शोभाताई तडस, शुभांगी कुर्जेकर, नीलिमाता वाघमारे, श्रद्धा चोरे. धन्यवाद. संस्था आपली आभारी आहे. राज्यसभाचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे सर इथं उपस्थित झालेले आहेत. महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत.
अगदी स्टेजच्या समोर बॅरिकेडवर जे हात टाकून उभे आहेत, मी त्यांना नम्र विनंती करतो, कित्येक वेळा केली, तुमच्यासाठी खुर्च्या आहे, खुर्च्यावर जाऊन बसा. शहाणे प्रेक्षक आहे, देवळीचे सुसंस्कृत आहे, त्यांनी खुर्च्यावर जाऊन बसावं अशी आमची सुद्धा अपेक्षा आहे. कृपा करून बॅरिकेडवर जे आहे आजूबाजूला उभे आहे त्यांनी सर्व जणांनी खुर्च्या तुमच्यासाठीच आहे त्या खुर्च्या, त्या खुर्च्यावर जाऊन बसावं.
संपलेल्या कुस्तीमध्ये अस्मिता पाटील कोल्हापूर जिल्हा ही कांस्य पदकाची मानकरी. अभिनंदन पहलवान आपले.
देवळी नगर परिषदेच्या वतीने अगदी सुसज्ज असं स्टेडियम प्रेक्षकांसाठी उपलब्ध केलेलं आहे, त्याचा तुम्ही आस्वाद घ्या आणि खुर्च्यावर बसा. आणि बाहेरच्या गेटजवळ जेवढी मंडळी उभी आहे, प्रेक्षक वर्ग उभा आहे, त्यांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी खुर्च्यावर जाऊन बसावं.
बासष्ट किलो कीर्ती पवार पुणे शहर रेड कॉस्ट्युम वर्सेस तनुजा सदाकले कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम. दोन्ही खेळाडूंनी तयार राहा.